नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी
मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेले दोन क्विंटल जास्तीत जास्त दर आणि सर्व सात हजार चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी अवकालेले वीस क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर धाराशिव या ठिकाणी अवकालेले एकशे दहा क्विंटल जास्तीत दर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे डॅमेज सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले दहा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.